प्रस्तावनेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बद्दल खूप चांगला माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि आताच पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन बद्दल, यांच्या कृतीबद्दल, यांच्या कार्याबद्दल आपण जेवढा वाचून जेवढा आपण स्तुती केला ते कमीच पडणार आहे. म्हणजे जे राजमाता ज्याला म्हण म्हणतो आपण, सो त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचे जे छाप आहे, त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांनी केलेली आहे. म्हणजे आता महाराष्ट्र शासनाने पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोकचे पण नाव मुद्दाम यासाठी दिले की राजमातेने एवढा पुण्याचे काम केलेली आहे. नदी नाळे घाट बांधणे, आश्रय आश्रय घर बांधणे, शाळा बांधणे, विविध धार्मिक क्षेत्राचे पुनर्जीवन करणे, वाराणसीपासून त्र्यंबकेश्वर दक्षिणपर्यंत हे सगळे गोष्टी आपण जर बघितला की एक काही ठराविक कालावधीमध्ये एवढा मोठा कॉन्ट्रीब्युशन राजमातेने केलेली आहे आणि ते आपल्यासाठी एक आदर्श ठरलेली आहे. आणि त्यांनी एवढा विकासाचे काम, पुण्याचे काम केलेली आहे. याचेच औचित्य साधून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये यंदा या काला या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणाने वृक्ष लागवडची पण मोहीम हाती घेतलेली आहे. आणि आपला जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यामुळे मागच्या यावर्षी पाऊस भलेही लवकर सुरू झाला असेल तरी आता आपण सगळं बघतो की ऊन वरा प्रचंड ऊन आहे. सो हे सगळ्या गोष्टी आपण जर बघितला, आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी, माती, जल हे सगळं संवर्धन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आशीर्वादाने आपल्याला घ्यायची आहे. आणि अणदूर गाव आणि अणदूर गावचे सर्व गाववासी गाववाल्यांनी तसेच युवक मंडळींनी पण त्यांनी पुढाकार घेतलेले की यंदा यावर्षी तीस हजार आपण रोपं लावणार आहोत. हे तुम यासाठी टाळे सगळ्यांनी वाजले पाहिजे. आणि जिल्हा प्रशासनाने पण सर्वांना जे आवाहन केलेले आहे की सर्व घटकांनी, शेतकरी असो, महिला असो, युवक असो, विद्यार्थी असो, सर्वांनी पुढे पुढे येऊन मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड मोहिमेमध्ये त्यांनी सहभाग घेतली पाहिजे. सो आमच्या आव्हानाला पण त्यांनी प्रतिसाद देऊन हे संकल्पने राबवले आहे. सो मला पण आनंद वाटला, चला मी पण एक कार्यक्रमामध्ये सहभाग होतो आणि तुमच्या या उपक्रमामध्ये मी पण एक विटनेस म्हणून सहभाग होतो असं मला वाटला. फक्त माझा विनंती आहे की फक्त तीस हजार पुरतं तर नाहीये, आपण पन्नास हजार एक लाख आपण वृक्ष लागवड केली पाहिजे. एवढा क्षमता अणदूर गावामध्ये आहे. अणदूर गाव या गावाची मोठी गाव असल्यामुळे नागरी सुविधा गाव आहे. ऑलमोस्ट किती लोकसंख्या आहे? ती वीस ते पंचवीस हजार एवढा मोठा लोकसंख्या असलेले गाव आहे. सो प्रत्येक घराने, प्रत्येक घरवाल्याने किमान त्यांनी फक्त ती दो त्या चार रोप पण लावला तर तुमच्या एक लाख उद्दिष्ट तसेच उद्दिष्ट साध्य होऊन जातील. आणि सो या आपण आजपासून वृक्ष लागवडची मोहीम आपण सुरू केलेली आहे, है की नाही. आणि नंतर एकोणीस जुलै आपण एक दिवस असं ठरलं की चोवीस तासामध्ये सर्व गाववाल्याने, सगळे रहिवाशांनी एकत्रित येऊन त्याच दिवशी म्हणजे एकोणवीस जुलै सकाळीपासून संध्याकाळपर्यंत अ, सर्वात जास्त जास्तीत जास्त वृक्ष लागवड मोहीम आपण केली पाहिजे. पूर्ण जिल्ह्यामध्ये असं आपण एक संकल्पना राबवतो. याच्यामध्ये सर्व अ, महिला बंधू भगिनी आहे, बचत गटची अ, महिला आहे, सर्व शेतकरी बंधू आहे, युवक पिढी आहे आणि व्यापारी संघटना आहे, सगळ्यांना आम्ही आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की तुम्ही पण तुमच्या शेजारची अ, जसं या निवडणूकमध्ये आपण निवडणूक आपला मत टाकताना सगळ्यांना इतरांना हक्क मारतो, अरे चला आपण अ, वोट बजूया, तसेच आपण निवडणूक सारखंच तयारी यावेळी केलेली आहे. सो सर्वांनी कृपया पुढे येऊन आपल्या गावामध्ये जिथे शाळा आहे, मंदिर आहे, मस्जिद आहे, अ, मोकळं ठिकाण आहे, गायरान जमीन आहे, अ, जे रस्ता आहे, शेत रस्ता आहे, त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड केली पाहिजे. गावामध्ये जिथे काही मोकळं जगा आहे तिथे आपण वृक्ष लागवड करून आपल्या गावाचे विकास या माध्यमातून आपण केली पाहिजे. तसेच आपण या वेळेला शेतपाणंद रस्त्याची पण आपण मोहीम घेतो. सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांना येण्या जाण्याकरता शेतपाणंद रस्ता खूप महत्वपूर्ण आहे. सो आपण तहसील ऑफिस, तहसीलदारच्या माध्यमातून जे काही अतिक्रमित रस्ता आहे ते मोकळं करतो. नवीन रस्त्याची मागणी जरी कोणी केला तर आपण नियमानुसार, मामलतदार कायद्यानुसार या महसूल कायद्यानुसार आपण मोकळं करून देतो. त्याच्यानंतर अ, शेतपान शेतपान रस्त्याची मजबूतीकरण करतो. त्यासाठी शासनाकडून दीड लाख पर्यंत, एक किलोमीटरला दीड लाख पर्यंत अनुदान आपण अ, देतो. सो मी तहसील ऑफिस, तहसीलदारांना पण मी आम्ही सूचना केलेली आहे की सर्व जे जे काही ज्या ज्या गावामध्ये शेतपान रस्त्याची मागणी आहे ताबडतोब त्याचे प्रस्ताव ग्रामपंचायतचे ठराव स- समवेत आपण प- जिल्हा परिषदला पाठवा. मी जिल्हा नियोजन समितीमध्ये अ, त्यासाठी निधी उपलब्ध करून देऊया. अ, नंतर अ, यंदा यावेळेला गाळमुक्त धरणमध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेली आहे. आपण किती शेतकऱ्यांनी गाळ तुमच्या गावामध्ये पसरवले आहे त- शेतामध्ये? कोणी आहे का असा? आहे का? काही शेतकरी बंधू आहे. सो हे पण अ, आपल्याला चांगला ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे. जलतारा आपण ऐकलंय का? जलताराचे एक नाव, सो जलतारा पण केलंय का? सो चांगल्या गोष्टी आहे, बट प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक त्यांच्या प्रत्येक एकरला एक जलतारा असा संकल्पना केली पाहिजे. आता आपण बघतो की फक्त दहा पंधरा दिवसामध्ये दोनशे एम एम पाऊस पडलेली आहे आणि एवढा मोठा पाऊस यंदा या मेला पडलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट पस्तीस चाळीस वर्षानंतर मे महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेली आहे आणि आपल्या शेतामध्ये पाणी साचलेली आहे असं दिसून येते काही शेतामध्ये. सो यासाठीच जलतारा जे कॉन्सेप्ट आहे, व- उताराचे जे भाग आहे अ, तिथे जलतारा आपण जर खड्डे खोदला तर पाणी तिथे साचणार नाहीये, पाणी जे अडवणार, पाणी जिरवणार आणि आपलं भूजल पण वाढणार आहे. हे सगळे तुमच्या माध्यमातून अ, युवा मंडळी आहे, तुमच्या माध्यमातून आपण जलताराची पण संकल्पना राबवली पाहिजे. अंकुशजी, हा, सो असं आपण करूया. आणि अणदूर गाव एक आदर्श गाव म्हणून आपण तुमच्या सगळ्यांची माध्यमातून, सगळ्यांचे श्रमदानाने, सगळ्यांचे लोकवाटात वटातून, सगळ्यांची मेहनतीने अणदूर गाव एक आदर्श गाव करूया ऐसा आपण तुमच्या माध्यमातून आवाहन करूया. पुनश्च आज इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राजमाता यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण अ, या अ, उपस्थित झाल्याबद्दल आणि मला पण तुमच्या गावाच्या कार्यक्रमामध्ये.